कर्जत शहरातच मोटार वाहनांची पासिंग करण्यात यावी अशी होत आहे मागणी. इतर प्रशासकीय बाबींची पूर्तता RTO कॅम्पमध्ये पासिंग होते कळंबोली येथे, यासाठी दिले गेले रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून निवेदन. तीन आसनी रिक्षा चालक आणि मालकांच्या मागणीचा होणार आता विचार.
कर्जतच्या तीन आसनी रिक्षा चालक मालक संघटनेने बुधवारी कर्जत येथे आयोजित RTO कॅम्पवर मोर्चा काढून यापुढे नवीन गाड्यांचे पासिंग कळंबोली येथे न होता कर्जतमध्येच व्हावे अशी जोरदार मागणी केली आहे. कर्जत दहिवली येथील मार्केट यार्ड येथे दर महिन्यात ठराविक दिवशी RTO camp भरतो. मात्र नवीन गाडीचे पासिंग करायचे असेल तर रिक्षा चालकांना कळंबोली येथे रिक्षा न्यावी लागते. यामुळे रिक्षा चालकांच्या दिवसभराची कमाई बुडते, वेळ व पैसा देखील वाया जातो, त्याचसोबत इंधनही खर्च होते. यामुळे रिक्षा चालकांना होणाऱ्या त्रासातून त्यांची मुक्तता करण्यासाठी कर्जतमध्ये रिक्षाच्या पासिंगची सोय करावी अशी मागणी तीन आसनी रिक्षा चालक मालक संघटनेने मोटार वाहन निरीक्षक प्रशांत शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष उत्तम जाधव, सामाजिक कार्यकर्ते मनोहर दळवी तसेच मानव सेवाभावी संस्थेचे सामाजिक कार्यकर्ते यशवंत उर्फ माऊली विठ्ठल पवार व तीन आसनी रिक्षा चालक मनोहर मोरे, जनार्दन डफडे, मंगेश देशमुख, महेश लाड, सचिन महाडिक, संतोष गायकवाड, मनोहर लांबे, अरुण मोरे, जगदीश मोरे, राम कोतेकर, जितेंद्र ढाकवळ, विजय तामाने, संदीप श्रीखंडे इत्यादी उपस्थित होते.
ही जी महागाई वाढलेली आहे, हे जे सरकार आहे हे मनमाने आपलं काम करत आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे हाल होत आहेत. आणि मेन म्हणजे जे रिक्षावाले आहेत, रिक्षा चालक म्हणून संघटनेचे जे अध्यक्ष असतील किंवा चालक असतील, हे सर्व सर्वसामान्य घरातले आहेत. पेट्रोलची वाढ, डिझेलची वाढ आणि त्यामध्ये ज्या काय आम्हाला गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी त्यांनी इथून काढून संपूर्ण पनवेल किंवा तळोजा या ठिकाणी नेलेल्या आहेत. त्यामुळे मग एक दिवस धंदा बंद करणे आणि तिथे जाऊन त्या ठिकाणी जाऊन रोजचा दैनंदिन जीवनाचा धंदा बंद करून जी काय 100-200 रुपये कमाई असते ती सोडून त्यानंतर मग तिथे जाऊन आपलं काम करणे आणि तिथे पूर्ण दिवस घालवणे, त्यामुळे त्यांचे नुकसान होते. तर आम्ही त्यांना विनंती करतोय की जी पासिंग करायची आहे तर आपण साहेब पासिंग संपूर्ण कर्जत शहराची ही पासिंग तुम्ही आमच्या इथे करावी, जेणेकरून आमचे जे रिक्षावाले आहेत यांचा तो येण्याचा त्रास वाचेल.
त्रास वाचेल तर वाचेलच आणि खर्चही वाचेल आणि त्यांना एक न्याय मिळाल्यासारखा होईल. पूर्वी असं व्हायचं, कारण हल्ली भाडं ते काटोकाट घेतलं जातं, परंतु जो दरवाढ आहे त्यामुळे त्यांना रिक्षा परवडत नाही. तिकडे जायच्यामुळे 400-500 रुपये खर्च आहे आणि हा खर्च थांबवण्यासाठी तुम्ही योग्य असा निर्णय घ्या.
आज हे कर्जत तालुक्यातील रिक्षा चालक संघटनेचे रिक्षा चालक जे आहेत हे व्यथित आहेत, कारण यांनी कर्ज बाजार होऊन आणि यांच्यावरती कर्जाचा बोजा आहे आणि शिवाय यांना पर गावेल जाण्यासाठी परवडत नाही खरं म्हटलं. आणि मनोहर दळवी साहेबांनी मला सांगितलं का साहेब अशी अशी स्थिती आहे आणि ह्या स्थितीमुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारे इथे यावं लागेल आणि या रिक्षांसाठी संघर्षासाठी तुम्हाला पाठिंबा द्यावा लागेल. मी अशा गोष्टी नेहमी सदैव असतो, त्याच्यासाठी तर मी इथे याच्यासाठी आलेलो आहे का आज रिक्षा संघटना जी आहे त्यांना पासिंग असो, तुमच्या काय विविध विविध प्रश्न असतात याबाबत कोणत्याही बाबतीत त्यांना बाहेर काही जाऊ नये यासाठी संघटनेने आपल्या या अधिकाऱ्यांनी इथं ऑफिस आणावं कर्जत तालुक्यामध्ये आणि यांचा त्रास वाचवावा, एवढंच सांगतो मी. बाकी.
Sahaj Samachar करता जगदीश दगडे, कर्जत.